हर नर्मदे हर. मैया, तुम्ही कुठल्या गावचं?
परभणी जिल्हा, तालुका गंगाखेड.
अच्छा, कधीपासून आहे तुम्ही?
ते काही ध्यान नाही, महिना सव्वा सव्वा दोन सव्वा दोन महिने झाले बघा.
हां, आणि तुम्ही एकटंच आलाय परभणीवरून?
तिघी जणी होता.
तिघेजणी होता, मग ती बाकीची दोघी
त्याची गुडघे दुखायली, ती गेल्या.
गेले काय? तुम्ही एकटेच राहिला?
एकटीच.
मग आता कोणासोबत करताय तुम्ही?
आता काय हे सोबत्या, कुणाच्याही सोबत्या झाल्या त्या चले जाऊ, कुणाच्या सोबत्या चले जाऊ.
<laughs> अच्छा, मग किती पाच सात सोबती झाले तुमच्या.
हां, पाच सहा सोबत्या झाल्या माझ्या, पाच सहा हं.
बरं, मग एकटं बोला की.
आता हे आता ह्याच्या संग किती चलते कुणाला ठेवे.
हां, मग तुम्हाला कसं वाटतंय?
ह्याने जर चलू दिलं तर ह्याच्या संग शेवटच करायचा मग.
हां हां, शेवट तर करायचंच आहे, त्यात काही नाही.
काही कसे माणसं आहेत, कुचके माणसं.
हाय. हां,
चला चला, मग ते आपलं पटना गेलं नका तुम्ही.
सोडून द्यायचं, दुसरं साथ धरायची.
हां, ते आमच्या <laughs> तसं व्हायलंय.
<laughs> हां, कसं वाटतंय तुम्हाला परिक्रमाचं?
एकदम आनंद, नर्मदा मायनं आनंद दिलाय, समाधान.
हां, काय अनुभव आला आहे तुम्हाला एखादा?
काहीच नाही अनुभव, तिने कृपा करावा एवढाच अनुभव मागणी तिची तिची तिनं.
हो, पण एखादा च चमत्कार वगैरे काय वाटलं काय?
नाही नाही नाही, काही काहीच नाही नाही.
नाही का हो? काहीच.
फक्त नर्मदा मायानं गुरुवर करपाट, गुरुवर प्रेम ठेवावं,
हां हां हां.
गुरु महाराजची कृपा व्हावं आमच्यावर, दुसरं काही नर्मदा मायला मागायचं नाही आपल्याला.
हा आहे ना.
नाही.
अच्छा अच्छा, ये है इनके साथ है ये.
नर्मदे
नर्मदे हर. चला ठीक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.